वडा सांबार करायचा म्हटला की घरातली मंडळी सगळे खुश असतात, कारण त्यांना सगळ्यांना लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना वडा सांबार आवडत असतो. परंतु कधी तुम्ही मसाला उडीद वडा आणि चटणी खाल्ली आहे का हो? खूप छान लागते. म्हणून आज आपण फक्त मसाला उडीद वडा आणि चटणी करणार आहोत. सोपी आहे, छान आहे. वाटलं तर सांबार केला तरीसुद्धा चालू शकतो. तेच साहित्य आहे हो, फक्त थोडासा बदल केला, थोडासा चेंज केला की मुलं पण खुश, आपण पण खुश आणि मुख्य म्हणजे आपल्याला नवीन काहीतरी मुलांना दिल्याचं आणि घरातल्यांना दिल्याचा आनंद मिळतो. चला तर मग कसा करायचा मसाला वडा ते बघायला आपण स्वयंपाकघरात जाऊया. जाऊयात मग. आता मसाला उडीद वडा करण्याकरता हे दोन वाट्या उडदाची डाळ ही स्वच्छ दोन चार वेळा धुवून घेतली आणि आपण सहा सात तास भिजत घातली. भिजल्यावर सुद्धा परत एक दोन पाण्याने धुवून घेतली. ही आता आपण वाटून घेणार आहोत आणि अगदी बारीक छानच वाटायची बरं का. आता हे आपलं पीठ आपण वाटून घेतले बरं का, घट्ट वाटून घेतलं आणि मुख्य आपण आता ते फेटून घेणार आहोत. उडदाच्या ज्यावेळेला आपण वडे करतो तर कधी आंबवायचं नाही, सहा सात तास भिजवायचं आणि लागली आपण वाटून घ्यायचं. समजा जर तुम्हाला सकाळी करायचं असेल आठ वाजता तर उडदाची डाळ आपण भिजवून रात्री फ्रीजमध्ये ठेवून द्यायची आणि सकाळी उठल्या उठल्या आधी डाळ बाहेर काढायची आणि मग नंतर ती वाटून घ्यायची. आणि एक लक्षात ठेवायचं, ही अगदी महत्त्वाची टीप आहे की उडदाची डाळ वाटल्यानंतर लागली त्याचे वडे करायचे. जर खूप वेळ जर आपण ठेवली म्हणजे एक दोन तीन तासांनी ते वाटलं आणि मग जर आपण त्याचे वडे केले तर कदाचित वडे तेल पिण्याची जास्त शक्यता असते. आता हे आपण चांगलं फेटून घेऊयात. तुम्हाला आता हे पीठ मी फेटताना दिसते कारण आपल्याला वडे हलके पाहिजेत, त्याच्याकरता तुम्ही कमीत कमी दोन ते चार मिनिटं आपल्याला हे फेटून घ्यायचे. समजा जर आपल्याला हाताचा त्रास असेल किंवा शक्य नसेल तर हँड मिक्सी किंवा केकचं जे डबल रवी असलेलं जे मश हे असते की नाही रवी, त्याने सुद्धा फेटलं तरी चालू शकतं, पण पीठ मात्र आपलं घट्ट पाहिजे. जसं जसं आपण पीठ फेटत जातो तसा तसा याचा रंग पांढरट व्हायला लागतो आणि पीठ थोडंसं सैल व्हायला लागतं आणि त्याच्यावर हे असे थोडे थोडे बुडबुडे यायला लागतात आणि पीठ हलकं झालेलं आपल्या हाताला कळायला लागतं. आणि लक्षात येत असेल की पीठ पीठ पण त्याची जी क्वांटिटी आहे ते फुगलं गेलं आहे, हो की नाही, त्यामुळे आपलं पीठ आता होत आलं आहे हे लक्षात येतं. पाण्यामध्ये पीठ जर आपण थोडंसं घालून पाहिलं तर ते वरती आलं पाहिजे लागली, हे बघ, आहे की नाही, म्हणजे आपलं पीठ चांगलं फेटलं गेलं. त्याच्यात आपण एक चमचाभर तांदूळाचं पीठ घालणार आहोत. ऑप्शनल आहे, पण असं घातल्यामुळे आपले वडे चांगले कुरकुरीत होतात. एवढंसं आपण किसलेलं आलं, थोडेसे बारीक केलेले ओल्या खोबऱ्याचे तुकडे, थोड्याशा हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या, आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त घातल्या तरी चालतात, थोडेसे बारीक चिरलेले एक चमचाभर कांदे, चवीपुरतं मीठ. आणि या पिठामध्ये कढीपत्ता सुद्धा आपण चिरून थोडा घालू शकतो बरं का. आणि अगदी थोडीशी आपण ह्याच्यामध्ये कोथिंबीर घातली. आता हे सगळं परत आपण एकदा एकत्र करून घेऊयात. आता या पिठाचे आपण वडे तळूयात.
अशा पद्धतीने आपण चमच्याच्या मागच्या बाजूने वडे करून घेऊ शकतो. आता छान रंग आला तर हे काढून घेऊयात. आणि समजा जर आपल्याला असे जमले नाही तरी आपण हाताने सुद्धा हे गोल गोल वडे करू शकतो बरं का, ते सुद्धा छानच लागतात. नेहमी उडदाचे वडे आपण ज्या वेळेला तळतो त्यावेळेला दही वड्याला तळताना जरा पांढरट तळायचे बरं का. आणि उडदाचे वडे ज्या वेळेला आपण वडा सांबार असो किंवा हे मसाले वडे असो त्याला आपण लालसर तळायचे. आणि वडे झाले का नाही बघण्याकरता आपण ते फोडून बघायचे, म्हणजे आज जर ते पीठ दिसत नसेल तर आपले वडे झाले असं समजायचं. आणि अगदी मोठ्या गॅसवर पण तळायचे नाही, मध्यम गॅसवर तळायचे, म्हणजे वडे आतपर्यंत तळले जातात. ही सुद्धा महत्त्वाची टीप आहे बरं का, नाही तर मोठ्या गॅसवर तळले तर काय होईल, आपले वडे वरनं लाल लाल तळले जातील आणि आतून मात्र कच्चे राहतील. आपले वडे आता छान लालसर झालेले आहेत, आता आपण हे काढून घेऊयात. नेहमी असे निथळून घ्यायचे बरं का, पटकन नाही काढायचे. असे थोडे तिरके केले की जास्तीचं तेल झाऱ्यामधनं सगळं खाली पडतं. पुढचा घाणासुद्धा आपण तळायला घेऊयात. वड्यासाठी जी चटणी करणार आहोत ना ती अगदी पांढरी स्वच्छ करणार आहोत बरं का. त्याच्याकरता हे ओलं खोबरं आपण बारीक तुकडे करून घेतलेत, थोडीशी पंढरपुरी डाळ किंवा डाळवं घेतले, थोडं मीठ घेतले. हे आपण आपल्या मिक्सरमध्ये अगदी बारीक करून घेणार आहोत. आणि मग त्याला थोडीशी तेलामध्ये मोहरी, जिरे, थोडीशी उडदा उडदाची डाळ, थोडीशी कोथिंबीर, थोडीशी हिरवी मिरची आणि आपली लाल सुकी मिरची याची खमंग फोडणी देणार आहोत की आपली छान चटणीसुद्धा तयार झाली. किती छान झालाय की नाही. मला तर हा मसाला वडा भयंकर आवडतो, इतकी छान चव येते. आणि मुख्य म्हणजे तो एखादा खोबऱ्याचा क तुकडा जेव्हा दातात खाली येतो की नाही, उत्तम लागतो. करून बघा आणि अभिप्राय द्यायला मला विसरू नका. अनुराधा चॅनल फक्त रेसिपी देतं असं नाही बरं का, भरपूर टिप्स असतात, कारण ह्या सगळ्या टिप्स आजीच्या अनुभवातनं आलेल्या असतात. त्यामुळे सगळ्यांनाच आपलं अनुराधा चॅनल हे घरचं चॅनल वाटतं. नक्की बघा आणि अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि आपल्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना अनुराधा चॅनलबद्दल सांगायला विसरू नका. धन्यवाद.